बर, आता आपण श्रीनगरमध्ये आहोत.
चल, मी पहिल्यापासून सुरुवात करतो. मी सुरुवात करतो, इकडनं तिकडे जाऊ.
श्रीनगरमध्ये आता आपण एका पूर्ण वेगळ्या परिस्थितीमध्ये आहोत. म्हणजे कालपर्यंत पुण्यामध्ये सोशल मीडियावरती, पेपरच्या बातम्यांमध्ये, टीव्हीवरती आपण बघणारं एक वेगळं चित्र काश्मीरबद्दल आपण बघतोय, वाचतोय, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने. पण आज सकाळपासून मी श्रीनगरमध्ये आहे. श्रीनगरमध्ये आपले महाराष्ट्रातले हजारो लोक कालपासून इथं होते. आता उद्या संध्याकाळपर्यंत सगळेजण आपापल्या राज्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये पोहोचतील. पण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं जेव्हा तो हल्ला घडला तेव्हा मी एका फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की हा एक कट आहे, केवळ काश्मीरमधलं पर्यटन संपवणं याच्यासाठी पाकिस्तान असतील किंवा जे बाकीचे देश असतील त्यांचा हा डाव आहे. आणि म्हणून ते एक ठरवून नॅरेटिव्ह सेट केलं गेलं की धर्म विचारणं, मारणं, मग इथे नेमकं काय घडलं हे लोकांना कळण्यासाठी बाहेर तो मेसेज देण्यासाठी लोकांना तसंच सोडून देणं, ही एक अख्खी सगळी कॉन्स्परसी होती. आणि त्याच कॉन्स्परसीला दुर्दैवाने अनेक सुशिक्षित लोक पण आपल्याला बळी जाताना दिसत आहेत की त्याच्यामुळे आत्ता त्यांनी ओव्हरऑलच अगदी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर हिंदू मुस्लिम अशी वेगळी दरी ती वाढवत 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 हा विषय एका वेगळ्या बाजूला चाललेला आहे. त्याच्यामुळं आत्ता आपण श्रीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये आहोत. या हॉटेलमध्ये आपल्याला सगळे आपले महाराष्ट्रातले इथे आपले पर्यटक इकडं आहेत की जे त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली तिथून अगदी 2 किलोमीटर अंतरावरती होते पहलगामपासून. आत्ता लाईव्ह येण्याचं कारण असं की प्रत्येकजण अपुऱ्या माहितीनुसार जेव्हा आपापल्या पद्धतीने काहीतरी बोलतोय तेव्हा ॲक्च्युअल तिथं काय घडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काश्मीरचा तरुण आहे त्याची याच्याबद्दलची भावना काय. प्रत्येक काश्मीरीला जो इकडचा माणूस आहे, आम्ही प्रत्येकजण इथे आहे ना, आपली जी लोकं आहेत ना, तुम्हाला थोडंसं ऐकताना ऑड वाटेल पण अगदी आपला घरचा माणूस कसा असतो ना, आपल्या घरच्या माणसाला आपण कसं सांभाळतो जीवाच्या आकांताने, त्या आकांताने काश्मीरी माणूस प्रत्येकाला सांभाळतोय. तर हा अनुभव ज्यांनी प्रत्यक्ष घेतला असे आपले पुण्यातलेच सगळे लोक इथं आहेत. यशोदा ट्रॅव्हल्सची ही अख्खी सगळी टीम आहे, ते सगळेजण काश्मीरच्या ट्रिपला आले होते. तर आहे ना, आपण प्रत्येकजण काय काय प्रत्येकाने काय अनुभवलं ना ते आपण यांच्याकडनं ऐका. तरी तुम्हाला नेमका काय काय अनुभवला ना ते सगळं सांगा.
मी दीपिका सकपा, पुण्यामधून बावधनमध्ये राहते. 2 दिवसापूर्वी मला शुगर, माझं बीपी एकदम हाय झालं होतं. मला चक्कर इतकी येत होती बा काय, आणि रात्रीचे 10 वाजून गेले होते. मला काही कळत नव्हतं. माझी बीपीची गोळी घेऊन सुद्धा मला काही समजत नव्हतं. तर हे युसुफ, काय तुमचं नाव?
मोहम्मद युसुफ.
मोहम्मद युसुफ हे ह्यांना हॉटेलचे मालक किंवा मॅनेजर आहे, त्यांनी सांगितलं की ह्यांना काहीतरी हे करा, डॉक्टरसाठी घेऊन जा. ते तसे त्यांनी एका डॉक्टरांना रिक्षावाल्याला बोलवलं, माझी मैत्रीण, माझे मिस्टर आणि मी, मला रिक्षात घातलं आणि एका हॉस्पिटलमध्ये नेलं. आम्हाला त्यांची भाषा येत नव्हती, काय नव्हती, पण ते बरोबर होते. पण तिथे हॉस्पिटलमध्ये ते सगळे डॉक्टर त्यांची भाषा बोलत होते, पण आम्हाला त्यांतलं काही येत नव्हतं. पण ते आमच्यावर आले, 20 रुपयाचं फक्त फॉर्म घेतला, फक्त 20 रुपये जाऊन त्यांनी मला एक ग्लुकोज लावलं सलाईनमधून. तिकडच्या लेडी डॉक्टरांनी ते इंजेक्शन दिलं, मला तिथे थोडा वेळ ॲडमिट करून घेतलं आणि ते हे जे भाऊ आहेत त्यांनी मला परत आम्हाला हॉटेलमध्ये आणून सोडलं. माझं बीपी एकदम व्यवस्थित झाला आणि मी आज 2 दिवस छानपैकी प्रवास करू शकते.
मी शशिकांत बासुतकर, राहणार कर्वेनगर, पुणे. त्या सोहेलनं आम्हाला म्हणजे माझ्या मुलासारखं त्याने आम्हाला दोघांना सांभाळलेलं आलेलं. त्यांनी एवढं सांगितलं, तुम्हाला बरं वगैरे नसेल तर मला सांगा, मी अर्ध्या रात्रीत येतो आणि तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. पैसे नसले तरी तुमच्याकडे काळजी करू नका, मी स्वतः खर्च करतो. म्हणजे अशा प्रकारे इतकं त्याने आम्हाला सहकार्य केलं की मला आता खरं त्याला सोडून जावं असं वाटत नाही.
सोहेल, इनका ऐसा कहना है कि आप उनको उनके बेटे जैसे लग रहे हो, तुम्हारा क्या कहना है इसके बारे में?
जी. ये हमारा या गेस्ट है, हमारा फर्ज है उनको या ख्याल रखना है. अगर उनका पैसा नहीं है, मैं जेब से दूंगा.
आम्ही सगळी परिस्थिती तिथली पाहिली आणि आमचे जे हे ड्रायव्हर आहेत अशफाक भाई, मुश्ताक भाई, तर हे आमच्याकडे पहिल्यापासून आमच्याबरोबर होते. नेमकं त्या दिवशी माझी महत्त्वाची औषध आणि याची बॅग तिथल्या पुढच्या गाडीत आमची राहिली होती. तो ड्रायव्हर आणि तो माणूस नवीनच होता. शेवटी आम्ही त्याला कॉल केला तर तो आमच्यासाठी त्या हल्ला झालेला असताना सुद्धा पहलगामच्या पोलीस स्टेशनजवळ तिथं येऊन आमची ती बॅग पण त्यांनी दिली. तिथल्या लोकांचा सपोर्ट इतका आहे. माझं एक स्वतःचे एक तळमळ असे आहे, प्रामाणिक मत असं आहे की ह्या घटना हे दुसऱ्या देशाने आपल्या ह्याच्यात केलेली आहे, तर त्यांना जे प्रोत्साहन मिळेल तसं आपण इथं नाही केलं पाहिजे. लोकांनी इथं येणंच गरजेचं आहे, कारण हे जे काश्मीरी लोक आहेत ते जर बेकार झाले तर जी परिस्थिती जुनी होती तीच परिस्थिती परत उद्भवायला वेळ लागणार नाही. तर माझं असं मत आहे की सगळ्यांनी परत काश्मीरला यावं. हे काश्मीरमधल्या लोकांचं हे कृत्य नाही आहे, हे बाहेरच्यांनी केलं आणि त्यांना आपण जर प्रोत्साहन त्याच गोष्टीला जर प्रोत्साहन दिलं तर ते आपल्यासाठी धोक्याचं, पुढच्या दृष्टिकोनातून आपल्या पुढच्या पिढीला धोक्याचं असेल.
ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी पहलगाममध्येच होतो, पण पहलगाममध्ये आम्ही दुसरे पॉईंट बघत होतो, आम्ही त्या पॉईंटला जाणार नव्हतो आणि आम्ही त्यावेळी जेवण करून निघणार होतो आणि निघण्याच्या वेळी ह्या सगळ्या घटना घडल्याची आम्हाला बातमी आली. त्यावेळी आम्हाला तिथल्या सगळ्या स्थानिक लोकांनी सांगितलं की तुम्ही इथनं लवकरात लवकर निघा. त्यामुळे आमच्या सर्व ग्रुपला घेऊन आम्ही तिथनं निघालो, सेफली सगळ्यांना इथं आणलं.
मी तरी रडूच लागले त्यावेळेस, मला वाईट वाटलं, कारण माझ्याही सुनेचा मला त्यावेळेस फोन आला आणि तिथं पळापळी सुरू होते, वातावरण बघून आम्हाला थोडंसं भीती वाटली तिथं. त्यामुळं तो म्हणाला तुम्ही अजिबात घाबरू नका, माझं घर जवळ आहे आणि घरही मोठं आहे, आपण जेवढे गाडीमध्ये आहोत माणसं त्या सगळ्यांना मी घरी नेऊन ठेवून तुम्हाला उद्या काय परवापर्यंत पण ठेवून मी तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवू शकतो. त्यामुळे मला तरी 3 मुलांचा अनुभव माझ्या मुलांसारखा आलेला आहे.
kashmir हे आमच्या घरासारखं वाटलं त्यावेळेस.
पुन्हा येणार का काश्मीरला पर्यटनाला?
नक्कीच येणार, नक्कीच येणार,
हो, नक्की पुढच्या वर्षीच येणार आहे.
तुम्ही येणार का परत?
नक्कीच.
येस.
की याच्यातले कोण कोण पुढच्या म्हणजे परत काश्मीरला येणार पर्यटनाला, कोण कोण येणार आहे?
नक्की येऊ, आम्ही येऊ. आपलाच kashmir आहे.
I love Kashmir.
ये जो हमारे महाराष्ट्र के जो लोग देख रहे हैं, क्या बताओगे आप?
जी सर, मैं इनको यही बताना चाहता हूँ, kashmir आओ, है टूरिस्ट हमारी जान है। हम इनको यही संदेश आपके माध्यम से देना चाहते हैं कि kashmir आ जाओ, इनके लिए हमारी जान हाजिर है।
पहले तो सबको हमारी तरफ से अस्सलाम वालेकुम। हम आप सबको बस यही बताना चाहते हैं कि आप लोगों ने जो देखा है यहाँ पे, आप वही बताइएगा यहाँ से जाके वहाँ पे कि आप जैसे हम आपके साथ चले, आपके जैसे हमारे भी माँ बाप है, हमारे भी भाई बहन है। हम वही सोच के, हमारी सोच वही है कि आप वहाँ से आए हो यहाँ, आप अपने मतलब ट्रिप खुशी से बिताना चाहते थे, मगर ये लास्ट के 2 दिन जो आपके साथ मतलब ये इंसिडेंट हुआ pehelgam में, शुक्र है अल्लाह का कि पहले तो आप सही सलामत हमारे यहाँ पहुँच गए, वरना तो हम भी पूरा kashmir इस वक्त रो रहा है। तो होना तो नहीं चाहिए था ये सब, जो अभी ऊपर वाले की मर्जी या जिन्होंने ये किया है उनको तो सज़ा मिलनी चाहिए। हमारा यही कहना है कि टूरिस्ट आए यहाँ पे, अपना टाइम यहाँ पे निकाले kashmir में, इससे तो हमारा भी काम चलता है और इनका भी अच्छा दिन निकलता है। बस यही कहना चाहता हूँ।
आता आहे ना एक वेगळी ओळख करून देतो याच्यामध्ये, एकच मिनटं चालू ठेवा. या सगळ्याच ग्रुपला आपण सगळेजण काश्मीरच्या बद्दल सगळं ऐकत असतो किंवा बघत असतो. ज्याने लहानपणापासून kashmir पण बघितला आणि महाराष्ट्र पण अनुभवला, असा आमचा जाहीद आहे आत्ता इथं, जाहीद भट. जाहीदची ओळख म्हणजे जाहीद गेले किमान 20 वर्ष पुण्यामध्ये आहे.
20 वर्ष.
तो आता पक्का पुणेकर झालेला आहे, तो मूळचा काश्मीरी असला तरी. आणि हाईट म्हणजे त्याने इथं बडगाममधली ना, इथं बडगाममध्ये त्याने त्याची स्वतःच्या मालकीची 40,000 स्क्वेअर फूट, 40,000 स्क्वेअर फूट जागा ही त्याने महाराष्ट्र सरकारला डोनेट केलेली आहे.
बडगाम. स्क्वेअर.
तिथं कशासाठी, तर तिथं महाराष्ट्र सदन बांधलं जावं म्हणून. म्हणजे जाहीदच्या जागेमध्ये 40,000 स्क्वेअर फुटामध्ये महाराष्ट्र सदन उभारलं जाणार आहे की जिकडे आपल्यासारखे सगळे पर्यटक तिकडे एकदम अल्प याच्यामध्ये, म्हणजे ऑलमोस्ट फुकट, तिथं चांगल्या पद्धतीने राहू शकतील, असं ते जाहीदने ते केलेलं आहे. जाहीद, तू आता सगळं बघतो, तू महाराष्ट्र बघितलाय, kashmir बघितलाय, हे आता सगळं बघतोय, तर काय तुझं काय याच्यावरचं मत?
माझं मत असं आहे की मी कालपासून हे मी 200पेक्षा जास्त लोकांना भेटलेलो आहे. काल पण सोलापूरचा एक ग्रुप होता, महाडचा एक ग्रुप होता, पुण्यातनं फोन आले. आम्ही कालपासून हे सगळे ह्याच्यात चालू आहेत.
तर सरहद संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे सगळं काम करतोय. आमचे भरपूर व्हॉलेंटियर्स आहे. काल काही ग्रुप होते, खूप घाबरलेले होते. तर आमचं असं आहे की आम्ही आता प्रेझेंट इथं आहोत kashmirमध्ये. मी पुण्यात असतो. मी 15 तारखेला आलो. आता ही परिस्थिती बघितली तर आम्ही सगळ्यांना मदतीला आम्ही हेल्पलाईन चालू केली, पूर्ण ह्या ठिकाणी आलो. आणि आता असं तर वाटत नाही काय kashmirमध्ये, तसं काय वाटत नाही. सगळे काल पण आम्ही बोललो, आज ते परत गुलमर्गला फिरायला गेलेत. सगळे लोक घाबरले होते, पण काल त्यांच्याशी बोललो, त्यांना थोडासा कॉन्फिडन्स दिला, आधार दिला. आज ते गुलमर्गला गेले. काल एक ग्रुप जम्मूला पोचवलं, काल काही लोकांना विमानातनं पुण्यातनं पाठवलं. तर एकूण अनुभव असा आहे की आत्ता ग्राउंड लेवलवरती सगळं चांगलं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. जे काही झालंय त्या साईडला ते कोणी केलंय, काय केलंय ह्याची ते तपास होईलच. पण एकूण काश्मीरी माणूस म्हणून, काश्मीरी व्यक्ती म्हणून जे kashmirच्या लोकांनी भावना, kashmirच्या लोकांनी सहकार्य केलंय ते खूप म्हणजे सॅल्यूट वापरत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर खूपच मी 20 वर्ष मी आताही राहतोय तिथं, तर माझं तर त्याच्याबद्दल काही शब्दच नाहीये महाराष्ट्र.
वा. तर हे एकंदरीत हे आता हे एका हॉटेलमध्ये आम्ही फेसबुक लाईव्ह केलं दिवसाभरातली सगळी कामं संपल्यानंतर. एवढे वेगवेगळे अनुभव आहेत. म्हणजे एक तीन लोक आजोबा, आपण दिलचाहते वगैरे सगळे पिक्चर बघतो की तीन मित्र कुठेतरी फिरायला जातात. आम्ही असे तीन आजोबा बघितले की एकांचं वय 84 आणि उरल्या दोघांचं वय आहे 82. ते जेव्हा ही घटना घडली त्या जागेपासून हाडली असेच एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरती ते लोक तिथं होते, ते वाचले. पण त्याच्या पुढं kashmirमधल्या प्रत्येक माणसाने आपल्या घरातल्या वडिलांच्या सारखं त्या तीन आजोबांना सांभाळलं आणि आता उद्या ते पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये परतणार आहेत. हे प्रत्येक चित्र, हे जे चित्र आहे ना ते आता kashmirमधल्या प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये हेच चित्र दिसतंय. अक्षरशः ते मातम म्हणतो ना, अख्खं kashmir आज ढसाढसा रडत आहे ते आपल्या सगळ्यांच्यासाठी की अरे हे काय होऊन बसलं. त्यांना पण हा पूर्ण अनपेक्षित गोष्ट आहे. भविष्याची चिंता आता या प्रत्येकाच्या पुढे आहे. त्याच्यामुळं आपली प्रत्येकाची जबाबदारी बनते की कुठल्या तरी अर्धवट माहितीनुसार, कुठल्या तरी व्हॉट्सॲप फॉरवर्डच्या नुसार आपली मतं इतरांवरती न लादता, याला धर्मयुद्धाचं स्वरूप न देता आंतरराष्ट्रीय कट नेमका काय आहे, तो कशासाठी आहे, तो समजून घेणे आणि त्या पद्धतीने ॲक्ट होणार आहे. फक्त विनंती या व्हिडिओच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्या वतीने हीच आहे, ॲक्च्युअल kashmirमध्ये काय घडते आम्ही बघतोय. उगाच तुम्ही अव्वाचे सव्वा दहा करून तिकडे पुणे मुंबई सोशल मीडियावरती विनाकारण कोणत्याही गोष्टी पसरवू नका, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्सवरती विश्वास ठेवू नका. इथली परिस्थिती खूप वेगळी आहे. आता हे आम्ही आता ठेवतोय, पुन्हा आपला तो सगळा जो ग्रुप आहे आपला, हा, केवढे लोक आहेत इथं, ही एवढी सगळी लोक आहेत की जी पुन्हा kashmirला येणार आहेत. सगळेजण फुल एकदम रेडी आहेत आणि हे आमचे मेन हिरो लोक पुन्हा एकदा कुठे गेले बघा, हे सगळे मेन हिरो लोक, आपल्या मेन हिरोंच्या भेटी काय आहे.
चला, सगळ्यांना रेडी का? बोला गणपती बाप्पा, भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है.